नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण मराठी व्याकरणातील शब्दांच्या जाती याचा पुढचा भाग घेणार आहोत. कुठला? सर्वनाम. सर्वप्रथम आपण काय करूया, सर्वनामाची व्याख्या बघू, त्यानंतर आपण त्यावरील उदाहरणे बघू, म्हणजे आपल्याला तो टॉपिक व्यवस्थित समजेल. सर्वप्रथम व्याख्या. नामात नावाचा पुनरुच्चार टाळण्यासाठी नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. आता ही ही व्याख्या आहे ना, आपण उदाहरणा थ्रू आपण समजून घेऊया. तर उदाहरण आहे, राम हुशार आहे, राम रोज अभ्यास करतो, रामचा वर्गात प्रथम क्रमांक येतो. आता तुम्ही जर बघाल या वाक्यामध्ये राम हे नाम आहे की नाही, ते सारखं सारखं येते. राम इथं आलं, इथं आलं, इथं आलं. तर प्रत्येक वेळी राम त्याचं नाव घेणं गरजेचं आहे का? नामाची गरज आहे का? तर नाही. त्याऐवजी आपण काय करू शकतो, सर्वनाम वापरू शकतो. आता वाक्य काय, राम हुशार आहे, राम अभ्यास रोज अभ्यास करतो. तर आपण मी ह्याच्याऐवजी काय लिहू शकते, तो रोज अभ्यास करतो. राम च्या ऐवजी मी काय वापरलं, तो. ठीक आहे. त्यानंतर रामचा वर्गात प्रथम क्रमांक येतो. मग रामच्या ऐवजी मी काय लिहीन, त्याचा, त्याचा वर्गात प्रथम क्रमांक येतो, त्याचा. मग ह्यामध्ये, ह्या उदाहरणामध्ये राम हा हे नाम आहे ना, सतत त्याचा पुनरुच्चार करण्याऐवजी मी काय करते, हे शब्द वापरले, तो, त्याचा. म्हणजे ह्या शब्दांनाच काय म्हणतो आपण, सर्वनाम. ठीक आहे. राम हुशार आहे, तो रोज अभ्यास करतो, त्याचा वर्गात प्रथम क्रमांक येतो. म्हणजे या सर्वनामामुळे रामा नामाचा पुनरुच्चार करण्याची गरज पडली का आपल्याला? नाही. म्हणजेच वाक्यात नामाचा पुनरुच्चार टाळण्यासाठी, म्हणजे पुनरुच्चार सतत करण्याची गरज न पडण्यासाठी नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला आपण म्हणतो सर्वनाम. आता आपण काय बघितली सर्वनामाची व्याख्या. तर आता आपण बघूया की प्रमुख सर्वनामे कुठली. ह्याची एक लिस्टच आहे, कुठली कुठली, मी, तू, तो, ती, ते, आम्ही, आपण, तुम्ही, त्या, स्वतः आणि कोण. ही सर्वनामे आहेत ना एकदम बेसिक आहेत, ही तुम्हाला पाठच पाहिजे. ही जर तुम्ही पाठ केली ना तर सर्वनामावर कुठलाही प्रश्न आला, सपोज सर्वनाम ओळखा, तर त्याचं उत्तर तुम्हाला लगेच कळणार, कारण की तुम्हाला ही सर्वनामे माहिती आहेत. ठीक आहे. आता आपण काय करूया, सर्वनामावरची वेगवेगळी प्रश्न बघूया. आता सर्वनामावरचा पहिला प्रश्न आहे, वाक्यातील सर्वनाम ओळखा. याच्या आधीच मी काय केले, तुम्हाला महत्वाची सर्वनामे सांगितली आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला यातून सर्वनाम ओळखायला सोपं जाईल. पहिला पहिलं वाक्य आहे, ते सर्व क्रिकेट खेळत होते. ठीक आहे. आता यामध्ये एका व्यक्तींचा किंवा मुलांचा ग्रुप असणार जो क्रिकेट खेळतोय ना, मग सर्वांची नावे दिली आहेत का इथे? नाही. त्याऐवजी काय सांग म्हटलंय त्यांनी, ते, ते. मग ह्यातलं सर्वनाम कुठलं, ते. त्यानंतर तेथे जाऊ नका.
एखाद्या ठिकाणाचं नाव कुठलं तरी जिथं जाऊ नका म्हटले ना, त्या ठिकाणाच्या नावाऐवजी मी काय वापरलंय शब्द? तेथे. म्हणून हे काय झालं? सर्वनाम. त्यानंतर तुम्ही पुढे जा. एक कुणाला तरी एका व्यक्तीला किंवा एका व्यक्तींच्या समूहाला मी काय, ते काय बोलतायत? तुम्ही पुढे जा. त्यांचं नाव घेतलंय का? नाही. त्याऐवजी काय वापरलंय? तुम्ही. म्हणून हे झालं सर्वनाम. आता चौथं वाक्य आहे, आपले काम आपण स्वतः केले पाहिजे. यामध्ये कुणाचे का ते कुणाचं काम इथे लिहिलंय का? नाही. मग इथे काय लिहिलंय? आपले त्याऐवजी. त्यानंतर कुणी करायला पाहिजे, त्या व्यक्तीचं नाव घेतलंय का? नाही. मग ते काय लिहिलंय? आपण. आणि स्वतःसाठी लिहिलंय स्वतः. तिथंही माझं स्वतःचं नाव नाही घेतलं, म्हणून इथं काय झाले? तीन सर्वनामे, आपले, आपण, स्वतः. लक्षात घ्या की प्रश्न दोन टाईपचे असतात. एक तर असं एक वाक्य आहे आणि त्याला चार ऑप्शन दिले, त्यातलं सर्वनाम कुठलं ते तुम्हाला शोधायचंय ऑप्शन पैकी. किंवा दुसरा प्रश्न काय असू शकतो? एकूण सर्वनामे शोधा. आता ह्या तीन प्रश्न ह्या तीन वाक्यांमध्ये एक एकच सर्वनाम होतं, पण चौथ्या वाक्यामध्ये किती सर्वनामे आहेत? एक, दोन, तीन. म्हणजे वाक्यामध्ये एकापेक्षा जास्तही सर्वनामे असू शकतात आणि ती तुम्हाला शोधता आली पाहिजे. ठीक आहे. पाचवं वाक्य आहे ना, हा प्रश्न जर असा म्हणजे कसा समजायला अवघड आहे बघा. वनभोजनासाठी कोण काय आणणार आहात ते मला सांगा. आता इथं काय सांगितलं आहे? वनभोजन. वनभोजन म्हणजे आता सपोज चार पाच मुलांचा ग्रुप आहे, ते वनभोजनाला जाणार आहेत. मग आपण कसं करतो की प्रत्येकाला एक वस्तू ठरवून देतो की नाही, कोण काय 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 आणणार आहे, ही वस्तू हा हा आणणार, ती वस्तू तो आणणार. मग एक जण एक सपोज लिस्ट बनवतोय. आता तो काय म्हणतोय, वनभोजनासाठी कोण काय आणणार, कोण काय, इथं प्रश्नार्थक नाहीये. इथं काय दिलंय त्यांनी? सर्वनामाच्या अर्थाने दिलंय. कुठली व्यक्ती, कोण म्हणजे कुठली व्यक्ती, आणि काय म्हणजे कुठलं सामान, कोणतं सामान आणणार आहे ते. म्हणजे त्या त्या व्यक्ती आणि त्या सामानाऐवजी मी काय सर्वनाम वापरले? कोण आणि काय. आता ती जे सामानाची लिस्ट आहे ना त्याच्यासाठी वापरले ते, आणि ती व्यक्ती जी यादी बनवणार आहे किंवा लिस्ट बनवणार आहे तिने स्वतःच्या नावाऐवजी काय वापरले? मला. म्हणून ह्या वाक्यामध्ये किती सर्वनाम आलेत? चार. कोण, काय, ते आणि मला. आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. पहिल्या प्रश्नामध्ये आपण काय बघितलं की आपल्याला वाक्य दिलेली होती आणि त्यातलं सर्वनाम ओळखायचं होतं. आता इथं वेगळं आहे. इथं काय दिले त्यांनी? वेगवेगळे चार पर्याय दिले आणि त्यातलं मला सर्वनाम ओळखायचं आहे. तर कसं ते बघूया. प्रश्न काय आहे? पर्यायातील सर्वनाम ओळखा. इथं वाक्य दिले नाही, डायरेक्ट शब्दच दिलेत आणि त्यातलं मला सर्वनाम ओळखायचंय. ठीक आहे. तर सर्वात प्रथम ऑप्शन आहे ने, जे, दे आणि घे. तुम्ही जर व्यवस्थित बघितलं, ने, दे आणि घे ह्या क्रिया आहे, म्हणजे हे क्रियापद आहे. त्या ह्यामध्ये मग ऑप्शन सर्वनामाचा कुठला? जे. ठीक आहे. त्यानंतर काय, कुठे, घेऊन जा. आता मागच्या प्रश्नाच्या एका उदाहरणामध्ये शेवटच्या आपण काय बघितलं होतं? वनभोजन ना. तर ते वाक्य जर तुम्ही बघितलं, त्यातलं सर्वनाम कुठलं होतं? काय. मग ह्यातलंही सर्वनाम कुठलं आहे? काय. पहिल्या ह्याच्यातलं आहे जे. त्यानंतर तिसरा ऑप्शन आहे लोणी, राणी, कोणी आणि गाणी. आता ह्यामध्ये बघा, लोणी, राणी आणि गाणी ही काय आहेत? नामे आहेत. मग राहिलेलं कुठलं? कोणी हे सर्वनाम आहे. ठीक आहे. आता चौथा प्रश्न आहे ऑप्शन्स स्वतः, उद्या, भेटू आणि खाली. जर तुम्ही वाक्य ह्या व्हिडिओच्या सुरुवातीला बघाल ना, तर मी महत्वाची सर्वनामे दिली आहेत. त्यातलं एक आहे स्वतः, म्हणजे यातलं सर्वनाम कुठलं? स्वतः. आजचा हा व्हिडिओ इथेच संपतोय. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला अजून कुठला टॉपिक समजून घ्यायचा असेल तर प्लीज कमेंट करू शकता तुम्ही. Thank you.